जगाचा मुक्तिदाता येशू ख्रिस्ताचा जन्म. लूक अध्याय 2 ओवी 1 ते 7. ख्रिस्ताच्या जन्माची 25 डिसेंबर ही तारीख बरोबर आहे, कारण स्वर्गामध्ये त्याच दिवशी येशू ख्रिस्ताचा जन्मदिवस साजरा केला जातो. कैसर आगुस्त याने सर्व जगाची नावानिशी लिहावी अशी आज्ञा केली. क्किरिनिय हा सूरिया प्रांताचा सुभेदार असता ही पहिली नावानिशी झाली. तेव्हा सर्व लोक नावानिशी लिहून घ्यायला आपापल्या गावी गेले. आणि मरिया व योसेफी गालिलातील नाझरेत गावाहून वर यहुदातील बेथलेम नावाचे जे दावीदाचे नगर तेथे गेले, कारण ते दावीदाच्या घराण्यातल्या कुळातले होते. यहोवा देवाने मिखा भविष्यवाद्याच्या कडून म्हटल्याप्रमाणे मिखा अध्याय 5 ओवी 2 आणि हे बेथलेम एफ्राथा, तू यहुदाच्या हजारामध्ये असायला लहान आहेस, तरी तुझ्यातून माझ्यासाठी इस्राएलात अधिकारी व्हायला एक जण निघेल, आणि त्याची निगणी पुरातन काळापासून प्राचीन दिवसापासून आहे. योहान 7 ओवी 42. ख्रिस्त दावीदाच्या संतानातून व दावीद जेथे होता त्या बेथलेम गावातून येतो असे शास्त्रलेखाने म्हटले नाही काय? यहोवा देवाने त्याच्या संदेष्ट्याने हजारो वर्षापासून जे लिहून ठेवले ते होत गेले आहे. स्तोत्रसंहिता 90 ओवी 4. कारण हजार वर्ष तुझ्या दृष्टीने कालच्या होऊन गेलेल्या दिवसासारखी आणि रात्रीतल्या प्रवाहासारखे आहेत. पेत्र 2 अध्याय 3 ओवी 8. प्रभूला एक दिवस 1000 वर्षासारखा आहे आणि 1000 वर्षे एका दिवसासारखी आहेत. त्यासाठी योसेफ व मरिया बेथलेम गावामध्ये गेली आणि तेथे असे झाले की ते दोघे तेथे असताना मरियेचे प्रसूतीचे दिवस भरले आणि ती आपला पहिला मुलगा प्रसवली. याचा अर्थ त्याच्यानंतर तिला मुलगे आहेत असे होत नाही, तर यहोवा देवाने यशया भविष्यवाद्याच्या तोंडून जे सांगितले होते त्याप्रमाणे झाले. यशया अध्याय 7 ओवी 14. पहा, कुमारी गर्भयुक्त होईल आणि मुलाला जन्म देईल आणि त्याचे नाव इमॅन्युअल म्हणजे आमच्या संगती देव असे ठेवील. त्यानंतर येशू ख्रिस्त क्रुसावर टांगलेले असताना क्रुसाजवळ मरिया उभी होती. तेव्हा येशू ख्रिस्त योहानाला म्हणाला, ही पहा तुझी आई, ही जगासाठी दिलेली आहे. योहान 19 ओवी 27. मग येशूने योहानाला म्हटले, पहा, ही तुझी आई. आणि त्या घटकेपासून शिष्याने तिला आपल्या घरात घेतले. त्यावेळेला एकत्र कुटुंब पद्धती होती. जर तिला मुलं झाली असती तर ती योहानाच्या घरी का राहायला गेली? म्हणून तिला दुसरी मुले नव्हती. लूक अध्याय 2 ओवी 8 ते 19. मेंढपाळास देवदूतांचा निरोप. आणि त्याच भागात मेंढपाळ रात्री रानात राहून आपले कळत राखीत होते. तेव्हा पहा, प्रभूचा दूत त्यांच्याजवळ उभा राहिला व त्या दूताच्या तेजाने आजूबाजूचा परिसर प्रकाशला गेला. त्यामुळे ते मेंढपाळ घाबरले. मग यहोवा देवाचा दूत त्यांना म्हणाला, भिवू नका, कारण पहा, जो मोठा आनंद पृथ्वीवरील सर्व लोकांस होणार आहे त्याचे शुभवर्तमान मी तुम्हाला सांगतो. कारण आज दाविदाच्या नगरात पृथ्वीवरील सर्व लोकांचे तारण करण्यासाठी तारणारा जन्मला आहे. तो ख्रिस्त प्रभू आहे. आणि तुम्हाला त्याची खूण हीच आहे की येशू ख्रिस्त बालक बाळंत्याने गुंडाळून गव्हाणीत ठेवलेले तुम्हाला आढळेल. मग एकाएकी आकाशातल्या सैन्याचा समुदाय त्या दूताजवळ आला आणि ते यहोवा देवाची स्तुती करीत म्हणाले, परमउंचामध्ये देवाला गौरव आणि पृथ्वीवर ज्या माणसासंबंधी तो संतुष्ट आहे त्याच्यामध्ये शांती. त्यानंतर मेंढपाळांनी जाऊन झालेली गोष्ट प्रभूने त्यांना कळवली, ती मरियेला सांगितली. परंतु मरियेने या सर्व गोष्टीचे मनन करून आपल्या अंतःकरणात ठेवले. मग ज्याने निर्माण केले त्या यहोवा देवाबरोबर येशू ख्रिस्त स्वतः होता, तरीसुद्धा मानवजातीच्या उद्धारासाठी त्याला यहोवा देवाने गायीच्या गोठ्यात जन्म दिला. स्वतः राजा असताना जन्मापासून त्याला डोके ठेवायला जागा नव्हती. त्याने यहोवा देवाच्या आज्ञेप्रमाणे मरणापर्यंत दुःखे सोसली, फक्त मानवजातीच्या पापासाठी मुक्तीसाठी. म्हणून यहोवा देवाने त्याला अतिउच्च बनवले व आपल्या उजव्या हाताकडे बसवले आहे व तेथून तो जिवंत व मेलेल्यांचा न्याय करण्यासाठी पृथ्वीवर आलेला आहे. यहोवा देवाने त्याला पृथ्वीवर मुख्य याजकपद दिले आहे. म्हणून आपण यहोवा देवाकडे आपल्या विनंत्या व गाराणी येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने मांडूया, म्हणजे तो आपल्या सर्व विनंत्या मान्य करील. हालेलुया, आमेन. सर्व जगाचा मुक्तिदाता व तारणारा प्रभू येशू ख्रिस्त याचा जन्मदिवस आपल्याला आपल्या कुटुंबियास सुखासमाधानाचा व आनंदाचा जावो हीच यहोवाचरणी प्रार्थना. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God, hallelujah.